नाव घ्यायला करते सुरुवात कुलदेवतेला स्मरून. नाव घ्यायला करते सुरुवात कुलदेवतेला स्मरून. माझ्या परिवाराची ओळख आता थोडक्यात देते करून. अति परमेश्वर आहे खूप हसरे, जीवाला जीव देणारे आहे माझ्या बाबांसारखे सासरे. सासऱ्यांचा स्वभाव खूपच छान, आता आला आमच्या सासूबाईंचा मान. सासूबाई देतात मला खाऊ, खूप गुणाची आहे माझी मोठी जाऊ. दीर आहे माझे जसे छोटे भाऊ, नणंद आहे माझी जशी छोटी बहीण. अशी आहे आमची फॅमिली, जशी उगली बगीच्यामध्ये चमेली. सासरघर मिळाले माहेर सारखे, सर्वजण काळजी करतात माझी खूप. गणपतीची करते पूजा लावून धूप, सकाळ संध्याकाळ करतात गणपतीची आरती. रावांचे नाव घेते, आमच्या हातून घडो देशाची उज्ज्वल कीर्ती. आमच्या हातून घडो देशाची उज्ज्वल कीर्ती.